राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं अचूक अंदाज घेणारं आपल्या विचारांचं चॅनल म्हणजेच Om Sai News.
Jamner शहरातील बोदवड रस्त्यावर आज सकाळी 9 ते 10 वाजल्याच्या सुमारास वाहनात गॅस भरताना मोठा स्फोट झाला आहे. या स्फोटामध्ये एक जण गंभीर जखमी झाला असून एका शेळीचा जागीच होरपळून मृत्यू झाला आहे. जामनेर शहरात बोदवड रस्त्यावर सलीम शेख यांचे गॅरेज आहे. त्या गॅरेजमध्ये अवैध गॅस रिफिलिंग सुरू असल्याची माहिती मिळत आहे. या ठिकाणी सकाळी 9 ते 10 वाजल्याच्या सुमारास वाहनामध्ये गॅस भरला जात असताना गॅस लीक झाल्यानंतर 7 ते 8 अंड्यांचे मोठे स्फोट झाले. या स्फोटामध्ये ओमनी कार आणि दुचाकी जळून खाक झाली आहे, तर एक जण जखमी झाला आहे. तसेच परिसरात असलेले एक शेळी होरपळून तिचा मृत्यू झाला आहे. ग्रामस्थांनी जामनेर नगरपालिकेच्या अग्निशमन दलाला पाचारण केले. तसेच जामनेर पोलीस स्टेशनमध्ये माहिती मिळताच अधिकारी कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. पोलीस निरीक्षक मुरलीधर कासार यांनी स्वतः घटनास्थळी येऊन पाहणी करत माहिती जाणून घेतली. याबाबत जामनेर पोलीस स्टेशनला नोंद घेण्याचे काम सुरू होते. हे गॅरेज मोकळ्या जागेत असल्यामुळे या ठिकाणी मोठी जीवितहानी टळली आहे.
ये गाड़ी
कितने लोग थे अंदर?
एक ही था वो लड़का, वो अच्छा हो भग गया।
कहाँ गया?
वो वहाँ बैठा है ना, पूरा भाई गेलाय तो। हे पाय गाडी पाय.
बहुत ताकत से यार गाडी.
गाडीचं काम आहे रे, गाड़ी का काम है वो। ये गई गाड़ी. शॉर्ट सर्किट झालाय, शॉर्ट सर्किट, शॉर्ट सर्किट झाला म्हणतात. हे घे भाई व्हिडिओ. तो गाडी कुठं लावतोय भाई?
चाललो होतो आम्ही जवळ पाहिले दवाखान्यामध्ये ऍडमिट करेल होतं तो.
हां. हां.
तर मग तरी गॅस भरलं, गॅस भरता भरता आम्ही खाली उतरलो.
हं.
खाली उतरलो तर ते हे झालं, हंडी फटाका झाला, तरी हंडी उडली.
हं.
मग आम्ही पळालो.
हां.
मग हंड्या उडताना सगळे आमचे पैसे दिले, सगळे तिच्याकडे आले.
हं.
मोबाईल पैसे होते.
मोबाईल झाला.
किती किती पैसे होते?
मी जवळ पाहायला गेले तर थोडा हजार होते.
मग 10,000 रुपये होते आणि 15,000चा मोबाईल होता.
हां. मग
पोरग्याचे होते 15 हे 5-6 हजार.
किती वाजता झाले?
10 एक वाजेच्या टायमाला झाला.
10 एक वाजायला झाला.
आता काय मागणी राहील तुमची?
मग आता एवढं आम्हाला भरपाई पाहिजे ना आम्हाला.
आता भरपाई.
हां.
जे बहीणचे होते 10-12 हजार रुपये, काही कपडे लत्ते ते घरी चालले होते.
हं. 8-9 जणांचे जीव वाचले तुमचे, काय सांगाल?
हा, 8-9 जण वाचले ना, बरं झालं आम्ही.
जीव वाच हा मरता मरता नाही नाही.
जन्म झाला आणि पळायला मग एकदम
गरज.
ते गॅस भरताना झालं की कसं झालं नेमकं?
नाही, गॅस भरताना
एकटाच गॅस लावला आणि गॅसची गाडी आली, गॅसची गाडी आली तर ते मध्ये ते घेतल्या त्या अंड्या आणि मग ते मध्ये घेतल्या ना, तर तो एकाएकीच धमाका झाला.
दुकानातले अंडे फुटले. हं.
तर मग आम्ही पळाले, ते गाडी सोडून चालले इकडे पै धरली आम्ही लेकरायली घेऊन, जरा जरा लेकरायली घेऊन पळाली आम्ही.
हं. नाव सांगा दोघांचे.
सयाबाई उत्तम घेऊ.
ठीक आहे.